ए, हा होल कसा
मित्रांनो, आता गृहप्रवेश करणार आहोत आतमध्ये.
मित्रांनो, फायनली सगळी तयारी झालेली आहे. समोर आग पण पेटते बघ.
त्याला धारच नाही.
धार नाही ना, टेक्निक व नाही बरोबर कापायची. मित्रांनो, वरती कोण आहे? हडळ हडळ बघा. आता आपलं सगळं जेवण वगैरे करून झालंय. ओमकार तर पूर्ण गाड बाई कुंभकर्ण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कोकणी रायडर. तर मित्रांनो, फायनली एक वर्ष पूर्ण कंप्लीट झालं आहे आणि आम्ही आत्ता सध्या आसनगावला आहोत. त्याच जागेवर पण थोडी पॉईंट म्हणजे camping करायचा पॉईंट आमचा अलग आहे. गेल्या वर्षी आम्ही नदीच्या असं बाजूला केली होती आणि यावेळेला माझ्यासोबत आणखीन एक नवीन आपला मित्र आलेला आहे. ठीक आहे, त्याच्या अगोदर मित्रांनो आम्ही गेल्या वर्षी campingला आलो होतो आसनगावला, त्याच ठिकाणी आम्ही आलो इकडे आणि एका वर्षानंतर आलो आणि वेगळाच एक्सपिरियन्स आहे. थंडी पण आहे थोडीफार आहे, पण गेल्या वर्षी खूप होती. ठीक आहे, तर मित्रांनो यावेळेला आम्ही थोडे लेटच आलो आहे, कारण खूप लेट झालेलं आहे आम्हाला. कमीत कमी आता 8 वाजलेले आहेत. खूप आम्ही तिकडून चेंबूर साईडून लेट निघालो. ठीक आहे, सगळे मित्र परिवार आपले एकत्र यायला थोडासा टाईम गेला. ठीक आहे, तर अजय आपल्याला भेटलेला आहे, तुम्हाला नंतर दाखवतो. अजय येईल थोड्याच वेळात. ठीक आहे, तर मित्रांनो बनून राहा आपल्या असंच आपल्यासोबत आणि कमेंट नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. स्किप कुठे करू नका. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. ठीक आहे.
अरे थोबडाच दिसत नाही.
काय करतोस तू? बसत नाही खाली. हा, मी देतो तुला. काय देतोय? काठी देतो. काय ती दे, ती दे. टेंट लावताना मेन व्हिडिओ पाहिजे.
ए, हा होल कसा दिसतो?
अडकवलं त्याच्यात? काय बोलतो?
हा हिला नाडा बांधून.
हा माझी नको, इथं टाईट करतो मी.
काय तर?
व्हिडिओ करतोयस काय?
अरे अक्का गाव झोपेल.
मित्रांनो, आता गृहप्रवेश करणार आहोत आतमध्ये. हे कर रे, गृहप्रवेश कर.
अरे होल.
अरे काय करतोय?
चला, स्वागत आहे आमच्या टेंटमध्ये. दिसू का?
व्हिडिओ करत नाही रे.
टेंटमध्ये उजेड मारतो.
टेक्नॉलॉजी.
त्या फांदी जातोय, त्या फांदीवर जातोय इथं.
हा?
उद्या नाही, आजच जायचं. हे मधल्याच फांदीवर बांध, जास्त पुढं नको जाऊ रे.
इथे बघ, इथे जास्त पुढे नको जाऊ.
बस ना, बस ना एवढा बस.
आहे का ऋषी? एवढीच आहे ना, बांध तिथे लास्ट
एवढा खाली घेतोय, थोडासा वरती घे.
बस झाला एवढा. तर मित्रांनो फायनली आपला टेंट लागलाय आणि अजयने आपल्याला इथे पाण्याचा कॅन आणून दिलेला आहे. बघू शकता लाईटीचा खूप मोठा जुगाड केलेला आहे, आपण हे घरातून आणलेला आहे. हा जो बल्ब आहे ना तो अजयने आणून दिलाय आणि खूप सारा उजेड आहे आपल्याकडे. बघू शकता आवारामध्ये पूर्ण उजेड उजेड आहे. कॅम्प टेंटमध्ये अजून लावायचं आहे आपल्याला, तर चटई वगैरे टाकून झालेले आहे. ठीक आहे, तर मस्त जंगल आहे बघू शकता इकडे. पूर्ण जंगल नाही, बाजूला गाव सुद्धा आहे, थोडंसं लांब आहे तिकडे. आणि आम्ही मध्येच आहोत पट्टा अंगणामध्ये, अजयच्या इकडे जमिनीमध्येच आहोत आम्ही. ठीक आहे, बघूया आता. तर राहुल आणि हा सूरज गेला तिकडे दगडी वगैरे आणायला. ठीक आहे, तोपर्यंत आपण इकडे सेटअप लावून घेऊ पटापट, मस्त एकदम. आणि खूप छान वाटतं यार. गेल्या वर्षी नदीच्या बाजूला केलं होतं ना, खतरनाक. आणि ह्या वेळेला आम्ही मैदानामध्ये घेतलं, जिथे त्यांचं क्रिकेट असतं तिथे घेतलेलं आहे. तर बघू शकता इकडे मस्त झाड आहे वरती, त्या झाडाच्या खालतीच आम्ही करतोय आता camping. ऑप्शन नाही कारण आता जागा शोधणं पण मुश्किल आहे मित्रांनो. रात्रीची वेळ आहे, वाजलेत आता 8. तर बघूया आता ओमकार येतोय का ते. ओमकार आला की मग टेन्शन नाही, मजाच येईल, मजाच अलग येईल. मित्रांनो सर्वात चांगलं म्हणजे ना इकडची माणसं यार खूप गोड आहेत. आम्ही अजयच्या जस्ट घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर त्यांच्या <clears throat> वडिलांनी इतकी चांगली आम्हाला म्हणजे पाहुणचार केला आमचा, चाय वगैरे दिली, पाणी वगैरे. आम्हाला कसं तरी वाटलं म्हणजे, कारण अशी सवय नाही आहे म्हणजे, पण पहिल्यांदा कोणीतरी इतकं म्हणजे असं बाहेरच्या गावामधले लोकांनी इतकं प्रेम दिलं. खरंच खूप. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक वर्षापूर्वी सांगितलं होतं की माणसं खूप चांगली आहेत यार इकडची. आणि तुम्ही तर उद्या जायचं आपल्याला माहुली गडाला, त्यासाठी आम्ही मेन आणलेलो होतो. पण आम्ही करणार होतो camping माहुली गडावरच जाऊन, पण ते पॉसिबल झालं नाही आम्हाला. मग आता आम्ही इकडेच या गावामध्ये पलसपाड्यामध्ये इकडे करतोय camping. ठीक आहे, आणि उद्या थेट आम्ही 5 वाजता बरोबर निघणार आहोत माहुली गडाला चढायला. आणि मला तर जायचं आहे, कारण खूप वर्षांपासून जायचं होतं पण पॉसिबल नाही झालं. पण यावेळेला आम्ही जाऊ, नक्की जाणार आहोत आणि तुम्हाला तिकडचाही व्हिडिओ मी दाखवेन. ठीक आहे, या व्हिडिओ नंतर तुम्हाला तो व्हिडिओ भेटून जाईल. ठीक आहे, तर आता फटाफट तयार करून घेऊया. हे लोक दगड वगैरे आणतील, आपल्या चूल पण तयार करायची आहे ते. ठीक आहे, चला तर मग लाईट वगैरे आतमध्ये लावून घेऊ मस्तपैकी एकदम. आणि हा एक बल्ब बाहेर आहे. ठीक आहे, चला तर.
तर मित्रांनो, फायनली सगळी तयारी झालेली आहे. समोर आग पण पेटते बघा, चूल मांडलेली आहे आणि आता वेळ येते ती जेवण करायची. तर बघू शकता इथे लसूण वगैरे सुरू आहे.
चला चालू आहे.
सूरज हा बघा, हा सूरज आहे, सूरज हे आहे.
यो ब्रो.
आणि हा आपला नेहमीचा राहुल, राहुल कांदा कापतोय, ठीक आहे.
नेहमी.
आणि आता मस्त जेवण बनवायचं आपल्याला, ठीक आहे.
अरे एवढी बारीक नको करू. स्लाइस वाले कर.
बघा आपला टेंट एकदम प्लॅनिंग सक्सेस होताना दिसतोय तुम्हाला.
स्लाइस वाले. एवढे झंझट मध्ये नाही यायची.
थंडी इतकी नाही आहे. बघू आजची रात्र कशी जाते आपल्यासाठी. आणि काही जास्त रिस्क जागा नाही, रिस्की जागा नाही जास्त, आपण गावामध्येच आहोत, त्याच्यामुळे काही इतकं आपल्याला म्हणजे रिस्क काहीच नाही याच्यामध्ये, ठीक आहे.
माझी लांब लांब.
लाईटीचा पण आपल्याला खूप इकडे सपोर्ट भेटलेला आहे. वरती लाईट लागले, बाहेर लाईट लागली, टेन्शन नाही, आरामात आम्ही झोपू शकतो कोणती काळजी न करता, ठीक आहे. चला तर मग असेच बनून राहा आपल्यासोबत. राहुल मस्त आहे की एकदम कांद्याला शेप देताना तुम्हाला दिसतोय. आणि इकडे थोडंसं रडणं चालू आहे. <laughs> नवीन चाकू बघा मित्रांनो, नवीन चॉपर, खास करून camping घेतलेला आहे आम्ही.
धार अजिबात नाही.
त्याला धारच नाही पण.
धार नाही ना, टेक्निक व नाही बरोबर कापायची म्हणून.
तुझी
तर मित्रांनो फायनली सर्व झालेलं आहे आपलं, मसाला वगैरे तयार करून रेडी करून, ठीक आहे. कांदा वगैरे बघा कट मस्त लावलेत राहुलने, मस्त की चिरलेला आहे कांद्याला. आणि आता बाहेर राहुल आग पेटवतोय, कारण मगाशी आग विझून गेली होती, आमचं लक्ष नव्हतं तिकडे, ठीक आहे बघा. आणि समोरच आहे, त्याच्या मागे आहे तो सूरज आहे, तो चिकन साफ करून घेतोय, ठीक आहे. आणि आता आपण इथं सगळं आवरणार आहोत आतमध्ये, सगळं जेवढी अडचण झाली ती थोडी आवरून घेतो, ठीक आहे. आता थोड्याच वेळात मग जेवण करायला आम्ही सुरुवात करू, ठीक आहे. आणि खूप थंडी आहे मित्रांनो, आता थंडी खूप वाढली, एक तासापूर्वी नव्हती इतकी, पण आता खूप थंडी जोरात वाढली. तर बघू आता किती थंडी पडते रात्री. आणि मला वाटते की आम्ही थंडीमध्ये पूर्ण एकदम वाट लागणार आमची अशी वाटते, कारण खूप थंडी पडली.
एकदम. हा कैसा कैसे युट्यूबर बनेगा रे तू?
कारण वरती आहे ना मित्रांनो, सांगायला ना, टेंटच्या वरती जे डबल कव्हर येतं ना, ते आम्ही वॉटरप्रूफ कव्हर असतं ते टाकलेलं नाही आहे आणि आमच्याकडे ते अवेलेबल पण नाही आहे.
वाटून येतो की व्हिडिओ बनवतो, वाटून येतो की व्हिडिओ बनवतो.
त्याच्यामुळे बघू आता काय कसं ते सकाळी रिझल्ट कळेल.
तो सांगतोय तू ॲडव्हर्टाईज.
आम्ही जास्त कंबल वगैरे आणलेले आहे ओढायला, बघूया आता कसं काय ते,
पेड प्रमोशन देतो.
काहीतरी द्या
ठीक आहे. असेच बनवून आपल्या व्हिडिओसोबत खूप धमाल येणार आहे मित्रांनो.
स्पॉन्सर करा.
आणि खास करून उद्या जे माऊली गडावर आम्ही जाणार आहोत, जर पॉसिबल झालं तर माऊली गडावर जाणार आहोत, नाहीतर मग नाही. बघूयात आता कसं काय ते
लवकर उठलो तर आम्ही जाऊ आणि उठायचंय, मला जायचंय.
बघूया. आता पोरं उठतील त्याच्यावर आहे दोघं जण, ठीक आहे.
एवढा म्हणजे एवढा लांब आलोय तर मला जायचंय.
बनवून आपल्या व्हिडिओसोबत एन्जॉय करा बिंदास, ठीक आहे.
पुढच्या टायमाला माऊलीच गडावर.
चला तर मित्रांनो बघू शकता आता इथे चिकन घेतलेलं आहे आम्ही, ठीक आहे. आणि इथं बघू शकता सूरज इथे कलेजा फेटा हे भाजतोय आणि त्याला खूप आवडतं असं भाजून, म्हणून तो भाजतोय, ठीक आहे. आता त्याला मस्त एकदम तंदुरी बनवतोय त्याची. इथे बघू शकता चिकन आहे आपल्याकडे आणि राहुल आता चिकनची भात तयार करतोय. भात शिजवून झाला की त्यानंतर चिकन घेणार आहोत आपण, ठीक आहे.
बघू शकता. आणि मित्रांनो, खरं सांगायचं तर ओमकार निघाला आता दिव्यावरून, जर आलाच तर खूप छान होईल, कारण ओमकारच आमच्यामध्ये नाही आहे.
मिस you Omkar.
Miss you Omkar. Rahul खूप मिस करतोय, होय ना?
पाठी गेला म्हणजे विजलो शाप.
खूप थंड मस्त वातावरण आहे मित्रांनो. राहुल, काय बोलशील आजच्या camping बद्दल? दोन शब्द थोडेसे तुमचे, दोन शब्द आपल्या प्रेक्षकांना तुम्ही सांगितलं तर बरं होईल.
काय सांगू, गेल्या वर्षी आपण आलो होतो, यावर्षी परत आलोय एका वर्षानंतर.
येस.
यावर्षी आपला नवीन मित्र आहे सोबत, ओमकार पाटणे येतोय. बघू पुढच्या घडामोडी तुम्हाला सांगूच बसू.
आला तर, आला तर ओमकार आला तर.
आता आम्ही पण ब्लॉग बनवतोय, मध्ये येतो तो
राहुलला भरोसा आहे की ओमकार येईल, पण बघूया आपण चॅलेंज लावूया.
ओमकार येईल. बघू,
ठीक आहे,
जर ओमकार नाही आले तर प्रतीक चिकन खाणार नाही, जेवणार नाही. बघूया, चॅनल लागलेला आहे.
मला विचार करावा लागेल, होय ना?
जर मित्रांनो ओमकार नाही आला तर प्रतीक जेवणार नाही आणि चिकन खाणार नाही. चॅनल लागलेला आहे, डन.
मी चुप मित्रांनो, मी गप्पापणे खाईन, नंतर रात्री उठून थोडंसं ठेवीन लपवून. ओके, आतमध्ये बघू शकता टेंटमध्ये मस्त पसारा आहे एकदम.
हे टाकू शकतोस तू मध्ये हे करून.
आणि हा सूरज, सूरज एकदम मस्त, एकदम मनापासून भासतोय कलेजा फेटा.
तू का भाजलं हे सांगशील का?
सूरजला आवडतं म्हणून भासतोय.
याचं माझं कारण काय आहे? तू भाजतोस का?
क्रिस्पी आणि मस्त खायला.
क्रिस्पी
हा, मग क्रिस्पी नसतं का त्याला काय?
कुरकुरीत कुरकुरीत कुरकुरीत.
कुरकुरीत म्हणजे काय? कुरकुरीत आणि क्रिस्पी मध्ये काय फरक?
मित्रांनो हे बघा, हे वरती झाड एकच आहे अख्ख्या मैदानामध्ये, वरून लाईट सोडलेलं आहे, बघू शकता
आम्ही लटकून
लटकून. ते पण अजय आमच्यासाठी वरती इतक्या मेहनतीने चढला आणि तो खरंच मित्र खूप छान आहे पोरगा तो.
त्याला थांबवायचं होतं खरं तर.
तर भावाचं काहीतरी काम निघाले अचानक.
त्याची वाईफ आहे ना तरी.
तर मित्रांनो बघू शकता इथे आपण चिकन आता शिजवायला टाकलेलं आहे. हे बघा, हे चिकन आहे आपलं. कसं झालं काय मला I don't know, मला माहिती नाही आहे, कारण काही गडबडीत बनवलं आहे. मी एकटाच आहे इथे, सगळं गेलेत. आणि आता काही फ्रेंड्स लोक ते आले होते, गेले होते, कारण आता पाणी संपलेलं आहे इथे. तर त्यांना बोललो की पाणी भेटेल का म्हणून, ते बोलले की ये दादा म्हणून तुला पाणी आम्ही देऊ तिथे. कारण पोरं कशी माहिती आहे काय, वाडी या जे गावामध्ये जी माणसं आहेत ना यार, प्रेमळ माणसं आहेत यार. काय <laughs> मी पहिल्यांदा असं बघितलं मित्रांनो की खूप छान अशी माणसं आहेत, गोड माणसं आहेत यार. मी खरंच त्या काकांनी म्हणजे अजयच्या जे वडिलांनी आम्हाला जे प्रेमाने घेऊन गेले ना, म्हणजे माझा हात पकडून ते आतमध्ये घेऊन गेले, चाय वगैरे पाणी वगैरे दिलं यार, मनामध्ये बसलं ते. सिरियस सांगतो, अशी प्रेमळ माणसं कुठल्या गावामध्ये जास्त करून नसतात, खास करून मुंबईमध्ये. खूप छान वाटलं यार मला खरंच.
कारण असे सपोर्ट करणारे लोकांना खूप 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 म्हणजे खूपच कमी असतात. शेवटी आपली माणसं ते आपली माणसं असतात आणि अजय भावासारखा काय माझ्यासाठी कमी नाही आहे, ठीक आहे. आमच्या सगळ्यांसाठी ओमकार असेल किंवा राहुल असेल, गेल्या वर्षी त्याने खूप सारा सपोर्ट केला होता. ह्या वेळेला सुद्धा त्याने खूप म्हणजे सपोर्ट केला आहे आम्हाला. थोडा पसारा पडला इकडे, आपण करू. चिकन शिजतंय समोर, भात तर झालेला आपला, अजून भात एकदा घालायचा आहे थोडासा, कारण ओमकार आता आला त्याच्यामुळे आणखीन एक्स्ट्रा भात घालावा लागेल. आधी कन्फर्म माहिती नव्हतं ओमकार येणार आहे की नाही ते, ठीक आहे. हे बघा मस्तपैकी एकदम चिकन आपलं शिजतंय इथे, टेन्शन नाही, विषय क्लोज. मस्त एकदम सुंदरशी करी आता सुटणार आहे याला मस्त एकदम, ठीक आहे. मित्रांनो तुम्हाला एक मी गोष्ट सांगून, अशा ठिकाणी तुम्ही जेव्हा याल ना, अशा ठिकाणी सेफ्टी मोस्ट इम्पॉर्टंट सेफ्टी. मी मागच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, सेफ्टी खूप महत्त्वाची आहे. कारण अशा रिस्की ठिकाणी आपण camping करायला येतो, टेंट लावतो, आपल्याला काय समजत नाही आजूबाजूला काय होतंय काय नाही. पण ज्याच्यामध्ये हिंमत असते ना तो मित्रांनो कसाही करून camping करतो, ठीक आहे. तर असा तुम्ही कधी विचार करू नका की असं काय होईल आपल्यासोबत, काय नाही काय नाही. तुम्ही फक्त विश्वास ठेवा बस. आपल्या जी गोष्ट करायची ती केल्याशिवाय राहायचं नाही कधीही. मनामध्ये जी गोष्ट आहे ती पूर्ण करायची, विषय संपला, विषय क्लोज जाग्यावर. माहिती आहे का, पुढं जायचं असेल तर रिस्क तर घ्यावं लागेलच ना मित्रांनो. आणि आता इथे काही भीती वगैरे काय नाही कसली. आम्ही खरं तर camping करणार होतो ती म्हणजे गडावर जाऊन, पण ती ॲक्च्युली इम्पॉसिबल झाली कारण आम्ही लेट आलो ॲक्च्युली सांगायचं झालं तर. आणि खरंच खूप छान वाटतं यार अशा ठिकाणी येऊन. तर आता सांगायचं झालं तर काय, आताच फक्त ओमकार यायचं बाकी आहे. ओमकार आला की मग टेन्शन नाही मग कोणत्या गोष्टीचं, ठीक आहे. कसं आहे माहिती आहे का, खूप छान वाटतं ज्यावेळेला सगळे मित्र परिवार असतात आणि आपण अशा ठिकाणी जाऊन camping वगैरे करतो, खूप छान वाटतं. तर बघूया आता आपल्याला आता काय अनुभवायला भेटतंय रात्रीचं. इथं काय जास्त काय एवढा रिस्क नाही, त्याच्यामुळे काय जास्त अनुभवायला काय भेटणार नाही, ठीक आहे. उद्या आम्ही गडावर जाणार आहोत, गडावर, त्याच्यामुळे खूप मजा येणार, धमाल येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडावर जायचं यार. मी एक्सायटेड आहे, खूप एक्सायटेड आहे, सिरियस सांगतोय. लाईटीचा बिटीचा मस्त कार्यक्रम झालेला आहे, आपल्याला टेन्शन नाही, ठीक आहे. आता ओमकार आणि राहुल थोड्या वेळात येईल आणि माझा भाऊ पण येईल सूरज, ठीक आहे. तसेच बनून राहा आपल्या व्हिडिओसोबत, कुठेही स्किप करू नका. आजची नाईट आपली सर्वात फर्स्ट क्लास नाईट होणार आहे. गेल्या वर्षीपेक्षा ह्या वेळेला खूप मजा येणार आहे, ठीक आहे. चला तर मग असेच बनून राहा, ठीक आहे. तर मित्रांनो फायनली मित्रांनो खूप घाबरवलं. मी वरती झाडावर लपलो आणि यांना सांगितलं की मी इथे नाही, मला माहित नाही काय झालं, मुद्दामून बोललो, ठीक आहे. तर ओमकार आलेला आहे. ओमकार से हाय.
हाय.
ओमकार, कसं तुला सरप्राईज वाटलं मी गायब झालेलो?
भारी, एकदम भारी वाटलं.
सरप्राईज, मी गायब झालो, तुला काय वाटलं, फील काय झालं बघूया आता माझं.
मला वाटलं ना कुत्र्यासारखा तिकडनं धावत आलो.
अच्छा.
नंतर माझा दिमाग चालला की झाडावरच असेल.
भाग्याला आपण कुठला
आणि वरती बघितलं तर मग तोच होता.
आणि ओमकारचा दिमाग बघा, वरतीच फ्लॅश मारला आणि त्याच लेवलला मी वरती लपलो होतो तिकडे. विचारूया राहुल, काय काय बोलशील तुम्हाला?
हात जोडतो, काय बोलत नाही, हात जोडतो.
यार मित्रांनो आहे ना, खरं म्हणजे मी व्हिडिओ नाही ऐकला. विचारूया बाबा, काय वाटलं मी गायब झालो होतो तेव्हा?
काय नाही, डोकं फिरलेलं मला.
ए जेवण आतमध्ये ठेव ना. होय, ए, जेवण आतमध्ये ठेव.
खरं सांगू का, सांगायचं झालं ना तर भाऊ खूप परेशान झालेला. मला फोनवर बोलला की तू सांग नक्की कुठे आहे. म्हणजे त्याने मला अक्षरशः शिव्या घातल्या. मला वाटतं तू आहेस कुठे ते सांग नक्की. मी बोललो की मला माहीत नाही, समजत नाही कुठे आहे मी, काय आहे, <laughs> मुद्दामून बोललो. आणि खूप खरं सिरियस सांगतोय, असे मित्र आहेत ना भेटताना खूप मुश्किल आहे मित्रांनो. आणि माझं मन भरून आलं की असे मित्र आहेत माझ्यासोबत आणि माझा भाऊ माझ्यावर इतकं प्रेम करतो ना, मला खूप छान वाटलं यार मित्रांनो खरंच.
अरे बहीण घरी एकटी आहे.
<laughs> बघा, मस्केची बहीण घरी एकटी एक सोडून आमच्या इकडे आला यार, ह्याच्यापेक्षा आणखीन काय पाहिजे.
आता काय करू?
चला आता आता सगळे आले, टेन्शन नाही.
नंतर भेटू. हा बोलला ना उल्हासनगर फोटो आपला झळकला पाहिजे.
हा बोल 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 बोल, खेळा खेळा खेळा
हे बघ.
मित्र.
मित्रांनो वरती कोण आहे? हडळ हडळ बघा, झाडावर चढले सर्व. मोठं झाड आहे खूप. आणि ओमकार झोपलेला आहे, बघू शकता इकडे. तर मित्रांनो खूप सारी धमाल करून झालेली आहे आपली. बघा सूरज वरती झाडावर आहे आणि आम्ही झाडावर मजा खूप करत होतो. हा बघा हडळ आहे, हडळ हडळ, गावठी हडळ बघा.
भूत भूत.
भूत आहे वरती. आम्ही मग सगळे चढलो होतो वरती, पण जरा मी इथून वरतून पडलो खालती आणि हाताला थोडंसं खरचटलंय. काय नाही, माझा तर एन्जॉय चांगलं होतं आपलं. ठीक आहे, राहुल बघा काय बोलतोय.
काय नाही, आता जेवायला आता.
आता जेवायची वेळ झालेली आहे, फायनली 2 वाजलेले आहेत. ठीक आहे, ओमकार झोपलाय, ओमकारला झोप आली कारण तू कामावर आलेला, त्याच्यामुळे झोप आली त्याला.
नाही
उद्या सकाळी गड पण चढायचं, सकाळी 5 वाजता उठायचंय. ठीक आहे, चला तर मग आता मस्त पैकी एकदम जेवण करून घ्या, फर्स्ट क्लास एकदम.
जेवून घेऊया,
ठीक आहे, तुम्हाला दाखवतो आम्ही जेवण काय बनवलंय ते. चिकन तर आहेच, बघूया आता त्याची टेस्ट कशी आहे, तुम्हाला नक्की सांगतो. सूरज जेवायचं ना?
हा जेवूया.
जेवूया, सगळ्यांना भूक लागली. ठीक आहे, ओके, चला तर बाय, जेवण भेटूया आता थेट.
भेटूया, जेवून भेटूया.
तर मित्रांनो बघू शकता इथे आम्ही आता जेवायला घेतलेला आहे. बघू शकता इथे तुम्हाला सगळं चिकन विकन सगळी रेसिपी दाखवतोय.
दादा माझं
बघा राहुल कांदा कापतोय,
गार ना हवा लागली पाहिजे.
आता भाऊ चिकन मस्त घेतलेलं आहे, जेवण वगैरे रस्सा वगैरे फुल विस्त पेटतोय बाजूला आणि इतक्या नाईटमध्ये आम्ही जेवतोय. राहुल टेस्ट कर आणि मला सांग कसं आहे.
जेवा जेवायला जेवायला
चिकन मी बनवलंय त्याच्यामुळे बघ कसं ते.
तेव्हा इथं सांगतो.
खाल्ल्यानंतर समजणार आम्हाला.
बघूया आता कसं चिकन आहे ते मित्रांनो.
असं वाटतं बेवडे वगैरे करून.
कसं आहे राहुल? कसं आहे?
एक नंबर. मीठ वगैरे पद्धतशीर लागलेली आहे.
सूरज भाऊ काय बोलताय?
मस्त.
जबरदस्त. चला आपण आता टेस्ट करू. स्वतःच्या हातचं जेवण खायला मजाच वेगळी असते. ते पण टेस्ट करू, टेन्शन नाही. गेल्या वर्षी जी टेस्ट होती ना तीच टेस्ट आज आहे, खतरनाक. आणि असं जंगलामध्ये जेवण करणं आणि खाणं खूप मजाच वेगळी आहे मित्रांनो, खरंच अशी लाईफ पाहिजे जगायला. ठीक आहे, खूप छान वाटतंय. अशीच मजा करून तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. अजून आपल्याला खूप सारी मजा करायची आहे. सकाळी उठायचं, परत जायचं आहे सकाळी आपल्याला माहुली गडावर. ठीक आहे, फ्रेश होऊन एकदम आंघोळ विंघोळ करून मस्त मित्राच्या घरी आंघोळ करणार आहोत आम्ही. त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत माहुली गडावर. किती वाजता पोचू काय I don't know, किती वाजतील आम्हाला जायला. ठीक आहे, एन्जॉय the video. Okay, असेच बनून राहा. ठीक आहे, आज पटापट जेवून घेऊया, खूप भूक लागली. आम्ही खूप एन्जॉय केलं आहे सारं, झाडावर चढून डान्स केलेले, काय भरपूर खूप काय. आपला टेंट आहे इकडे बघा. आता जेवायला सगळे मग्न आहेत. ओमकार तर झोपलाय, ओमकार काय उठलाय नाही, तो आधीच जेवून झोपलेला आहे. ठीक आहे, त्याला झोप आली, कामावरून बिचारा आलेला आणि थकलेला होता. ठीक आहे, आता जेवून घ्या पटापट.
जाऊ.
तर मित्रांनो फायनली झोपायची वेळ झाली, जेवण वगैरे झालेलं आहे आपल्याला. आता आपलं सगळं जेवण वगैरे करून झालंय. ओमकार तर पूर्ण गाढ बाई कुंभकर्ण. राहुल काय बोलशील आजच्या camping?
खूप मजा येते, खूप धमाल केली आजच्या व्हिडिओमध्ये, बघितलं असेल तुम्ही.
आणि अजून रात्र आहे हो ना?
आता वाजले की 2 वाजले ना?
3 वाजलेत.
हा, 3 वाजलेले आहेत. सकाळपासून लवकर उठायचं, आपण गडावर जायचं आपल्याला. व्हिडिओ सकाळी कंटिन्यू करू आपण.
येस, कंटिन्यू करायचं आहे, पण जर 2 पार्टमध्ये टाकला तर तुम्हाला लिंक नक्की देईन, लवकर लवकर तो अपलोड करेन.
बघू. हा,
ठीक आहे, तर सूरज काय बोलशील, कसं वाटलं तुला आज फर्स्ट टाइम campingला आला असेल ना?
बोलण्याचं माझ्या भरपूर आहे.
फर्स्ट टाइम camping असेल ना तुझी लाईफमधली?
हा,
लाईफमधली फर्स्ट टाइम camping आमची तिसरी टाईम आहे. आम्ही गावी केली होती, प्लस आसनगावला नदीच्या साईडला गेली होती इथेच, आणि आता ही तिसरी टाईम आहे. ठीक आहे, तर खूप मजा. आणि आज आम्ही इतकी मजा केली ना यार, खरंच खूप छान केली मजा. आणि उद्या तर खूपच मजा येणार, कारण महाराजांच्या गडावर जायचं आहे यार. ह्याच्यापेक्षा आमच्यासाठी अविस्मरणीय दिन असा उद्या आहे. ठीक आहे, तर सांगायचं झालं तर 24 घंट्याचा टूर आहे आमचा. ओमकारचं काय सांगू शकत नाही, <laughs> ओमकार पूर्ण झोपलेला आहे, दमलाय, कामावरून आला त्याच्यामुळे.
ओमकार खूप दमलाय,
ठीक आहे मित्रांनो,
डायरेक्ट जाऊन आल्याच्यामुळे दमला, झोपला जेवून.
चला मित्रांनो, गुड नाईट बनून राहा. सकाळी मी आणि किती वाजता उठायचं आपल्याला?
भेटूया थेट सकाळी 5 वाजता.
5. अजय येणार आहे रिक्षा घेऊन, रिक्षाने आम्ही जाणार आहोत गडावर, कारण इकडून खूप लांब आहे आसनगाववरून, त्याच्यामुळे गाडीने तो सोडेल आपल्याला.
ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला मी सगळं गडाची पूर्ण माहिती काय जेवढी आपल्याला माहिती तेवढी सांगू. अजय आहेच, अजय आला तर ठीक आहे, नाही तर आम्हीच जाणार आहोत वरती. ठीक आहे, सगळं सांगेन. ठीक आहे, तोपर्यंत झोपा मस्त आरामात, चांगलं तुम्हाला स्वप्न पडू दे. HD sweet dream, take care, okay, good night. काय बोलता मित्रांनो, झोपायचं का?
Bye bye, love you.
कोणच नाही दिसत. हॅलो. हा हा, हो हो, हा येतो मी जरा आता बाहेर आलो, जरा काम आहे थोडं, आलो येतोय. हा, आता निघतोय मी थोड्या वेळा, जरा काम आहे ते स्टेशनच्या इकडे आलोय. काय माहिती कोणाला.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ मित्रांनो, कशात? तर फायनली आपण उठलोय आणि आता नदीवर आहे बघा, हे बघा मित्रांनो. खरं म्हणजे सकाळी जेव्हा आम्ही निघालो तेव्हा तुम्हाला काय दाखवता आलं नाही, कारण तिथे आहे ना, जिथे आम्ही camping केली तिथं क्रिकेट खेळण्यासाठी मुलं आली आणि ते एक मैदान होतं, कारण सेफमध्ये जागा म्हणजे तीच होती सर्वात सांगायचं झालं तर. ते काढायला सर्व सामान वगैरे आवरायला खूप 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 टाईम गेला. ठीक आहे, आता डायरेक्ट थेट आता घरी चाललो आहे आम्ही. आता व्हिडिओला इथेच थांबवायचं आहे. अजय वगैरे भेटला, जास्त काही व्हिडिओ वगैरे करता आला नाही. नेक्स्ट टाईम नक्की फुल व्हिडिओ करू. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा कमेंटमध्ये. ठीक आहे, आणि अशाच नवीन नवीन जागा तुम्हाला आम्ही दाखवत बसू campingसाठी. ठीक आहे, तर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ लवकरात लवकर आमचे मिळून जातील. लवकरात लवकर मी अपलोड करतो प्रत्येक व्हिडिओ. ठीक आहे, चला तर मग काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची सुद्धा मित्रांनो. नवीन व्हिडिओमध्ये नक्की पुन्हा भेटू. ठीक आहे, चला बाय बाय. ओमग्या बाय बोल.
बाय.